उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार महिलेला मिळाले घर. समाजसेवक पवन वाळेकर यांनी बांधून दिले घर. अंबरनाथ पश्चिमेकडील गणेशनगर वरचापाडा येथे राहणाऱ्या हौसाबाई पद्माकर रयारे यांचे पत्र्याचे असणारे घर काही दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास अचानक कोसळले. हौसाबाई या निराधार महिला असून त्यांचे घर कोसळल्याने त्या बेघर झाल्या होत्या. ही बाब शिवसैनिक समाजसेवक पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांना समजताच त्यांनी त्या निराधार महिलेला स्वखर्चातून एक सुसज्ज असे पक्के घर बांधून दिले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी त्या निराधार महिलेला अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते घराचे उद्घाटन करत त्या महिलेला घराचा ताबा देण्यात आलेला आहे. समाजसेवक पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांनी त्या निराधार महिलेला घर बांधून दिल्याने परिसरातील नागरिकांनी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, समाजसेवक पवन वाळेकर व आकाश वाळेकर आदींचे शॉल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आभार मानले. या प्रसंगी श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक संदीप लोटे, रवींद्र करंजुले, लेनिन मुक्कू, रेखा करंजुले, युवा सेनेचे राहुल सोमेश्वर, महिला आघाडीच्या अनिता लोटे, समाजसेविका मीनाताई वाळेकर तसेच शिवसैनिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
पक्षाचे मुख्य नेते व गोरगरीब शेतकऱ्यांचे, लाडक्या बहिणींचे, कामगारांचे नेते, माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथकरांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतोच. परंतु आज पवन वाळेकर, अक्षय वाळेकर यांनी या आजीला एक घर पडलेलं होतं आणि एकटीच आजी राहते. आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पवन वाळेकर आणि अक्षय वाळेकरनी हे घर बांधून आमच्या शिंदे साहेबांना त्यांच्या माध्यमातून, आजीच्या माध्यमातून उदंड आयुष्य लाभो यासाठी त्यांनी हे घर त्यांना बांधून दिले. मी अक्षय आणि पवन वाळेकर त्यांचं मी खूप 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 आम्ही अंबरनाथकरांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी एक नेक काम आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हे घर बांधून या आजीला एक सहारा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. मी त्यांचा आभार मानतोच आणि आम्ही सर्व अंबरनाथकरांच्या वतीने आमचे लाडके नेते, गोरगरिबांचे नेते, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, लाडक्या बहिणीचे नेते यांना उदंड आयुष्य लाभो हीच मी आई जगदंबे प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातून हा महाराष्ट्र विकासापुढे जावो आणि पूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव हो हीच त्यांची आई जगदंबे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोड्या दिवसापूर्वी आम्हाला इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांचा फोन आला होता की आजींचं घर रात्री सुमार 12:30-1 वाजता ते घर कोसळण्यात आलं. एकदम खराब कंडिशन मध्ये हे घर होतं आणि पत्र्याचं घर होतं हे आणि आम्ही आता त्यांना पक्क बांधकाम त्यांना करून दिलंय आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आजींना हा घर प्रवेश करून दिलेला आहे आता. आणि हे जसं दरवर्षी जसं साहेबांचा वाढदिवस आहे, तसंच आम्ही असेच वेगवेगळे कार्यक्रम आम्ही दरवेळेस करत राहू. शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या आमच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून सगळ्यांना.
गणेश नगर, वरचापाडा, अंबरनाथ या विभागातून गरीब वृद्ध महिला हौसाबाई रयारे यांचं पडीक घर पवनदादा वाळेकर यांनी मी संपर्कात येऊन त्यांनी 4 दिवसामध्ये हे घर उभं करून देण्यात आलेलं आहे. त्यांची मी मनापासून आभार मानते आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे घर गृहप्रवेश त्यांचा करून देण्यात आलेला आहे. तरी सर्व उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.